आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
खोराडी नदी बाधित बेलोरा वाशियांचा वनवास संपणार, कारखेडा गाव वाशियांना मात्र प्रतीक्षा. तालुक्याची जीवनवाहिनी असलेल्या अरुणावती नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या कारखेडा या गावाला पुराचा दरवर्षी धोका पोहोचत असतो. या गावाच्या सीमेला लागून असलेल्या बेलोरा या गावासह परिसराला प्रभावित करणाऱ्या खोराडी नदीच्या पूरपरिस्थितीला नियंत्रणात आणण्याच्या ग्रामस्थ तथा परिवर्तन शेतकरी संघटनेच्या पाठपुराव्यामुळे शासनाकडून तब्बल 2 कोटी 11 लाख रुपयांची राशी मंजूर करण्यात आली आहे. यामुळे अंशतः का होईना पण यश मिळाले असल्याचे पुढे येत आहे. 2023च्या जुलै महिन्याच्या 22 तारखेला आलेल्या खोराडी नदीच्या महापुराने बेलोरा गावातील अनेक नागरिकांचे कुटुंब उद्ध्वस्त केले होते. तसेच शेतशिवाराचे सुद्धा मोठे नुकसान केले होते. बेलोरा ग्रामवासियांना खोराडी नदीच्या पुराचा दरवर्षी नुकसानीच्या रूपाने सामना करावा लागत असे. या ठिकाणी पूरसंरक्षक भिंत उभारून काही प्रमाणात नुकसान कमी करण्यासाठी स्थानिक नागरिकांच्या मागणीचा आवाज बनून परिवर्तन शेतकरी संघटनेच्या वतीने लढा उभारण्यात आला होता, ज्यामुळे तालुका जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व प्रशासनाला या समस्येची दखल घ्यावी लागली आणि त्या समस्येचा पाठपुरावा शासनाकडे करावा लागल्याने ते या चित्राच्या संरक्षणासाठी शासनाकडून तब्बल 2 कोटी 11 लाख रुपयांची राशी मंजूर करण्यात आली असून आता येथे संरक्षण भिंतीच्या निर्मितीची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्न पारखीसह कॅमेरामन प्रकाश चव्हाण, मानोरा, वाशिम.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.